हल्ली कोवळ्या वयात लहान मुलं आत्महत्या करत असलेल्या घटना घडत असल्यानं समाजात चिंतेचं वातावरण निर्माण झालं आहे. सांगली जिल्ह्यातील आटपाडी येथे अशीच एक घटना घडल्याचं समोर आलंय. बातमी सविस्तर बघण्या अगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आटपाडी येथे आपल्या आजीकडे शिक्षणासाठी आलेल्या समर्थ अरुण ढोके, वयवर्ष 12, मूळ राहणार पंढरपूर, जिल्हा सोलापूर, शाळकरी मुलाने मंगळवारी रात्री गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडलीय. आत्महत्येचं नेमकं कारण अद्याप समजू शकले नाही. आटपाडी पोलीस ठाण्यात याची नोंद झाली आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी, पंढरपूर येथील समर्थ हा आटपाडी येथील मापटेमळा परिसरात आजीकडे शिक्षणासाठी राहत होता. तो एका खाजगी अकॅडमीमध्ये शिक्षण घेत होता. मापटेमळा येथे आजी व समर्थ असे दोघेच राहत होते. मंगळवारी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास आजी तेथून काही अंतरावर असलेल्या वडिलांकडे गेली होती. यावेळी समर्थ हा एकटाच घरी अभ्यासासाठी थांबला होता. दरम्यान रात्री 9:45 वाजण्याच्या पूर्वीच मापटेमळा येथील पाण्याच्या टाकीमागे गळफास लावून घेतल्याचे दिसले. यावेळी शेजारी राहत असलेल्या दिनेश जाधव यांनी त्यास मयत अवस्थेत ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले होते. याबाबत ग्रामीण रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर करंडे यांनी आटपाडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे.